येवल्याचे ग्रामदैवत महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेच्या यात्रा उत्सवाकरता येवल्यातील कोटमगाव मंदिर व्यवस्थापन सज्ज झाले असून या मंदिर परिसरात 3 ते 4 हजार भाविक घटी बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरात सुरक्षिततेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे लावण्यात आले आहे. तर भाविकांना नवरात्र काळात दर्शन घेता येईल याकरता देवीचे मंदिर 24 तास खुले राहणार असून शेकडो स्वयंसेवकांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
भाविकांचं श्रद्धास्थान, नाशिक जिल्ह्याचं वैभव, येवला तालुका या पंचक्रोशीचं आराध्य दैवत आणि या दैवताची यात्रा 3 ऑक्टोबर पासनं सुरू होते, तर ती 12 ऑक्टोबर 2024 पर्यंत या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. तर या यात्रेसाठी दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. भाविकांची गैरसोय होऊ नये किंबहुना त्यांना दर्शन सहज सुलभ उपलब्ध व्हावं म्हणून ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहेत. दर्शन बारी रांग रांग असेल, निवारा शेड आहे, नारळ फोडण्याची स्वतंत्र व्यवस्था आहे. त्याचबरोबर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये किंबहुना त्याला गालबोट लागू नये यासाठी ट्रस्टच्या वतीनं येवला शहर पोलीस स्टेशनचा बंदोबस्त हा 10 दिवस कंप्लीट असतो. त्याचबरोबर CCTV हे मंदिर व मंदिर परिसरामध्ये बसवण्यात आलेले आहे. मंदिराकडनं 100 ते 125 कर्मचारी असतात आणि मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी 24 तास खुलं राहील.